नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला चटकदार कोल्हापुरी मिसळ करून दाखवणार आहे. चटकदार कोल्हापुरी मिसळ करण्यासाठी लागणारं साहित्य आहे तेल, 2 वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकीमध्ये मी थोडेसे भिजवलेले हरभरे आणि वाटाणेसुद्धा घेतलेले आहेत. पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, हिंग, 1 टीस्पून हळद, कढीपत्त्याची पाने आणि मीठ चवीनुसार. पहिल्यांदा आपल्याला मटकी शिजवून घ्यायची असल्यामुळे कुकरमध्ये 1 चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, हळद घालूया. मोड आलेली मटकी घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर मटकी छान परतून घेऊया. मटकी परतून झाल्यावर याच्यात 1.5 वाटी पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करून घेऊया. कुकरचे झाकण लावून याच्या मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घेऊया. कुकर होत आहे तोपर्यंत आपण मिसळसाठी लागणारा मसाला करूया. 2 मोठे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तेल, पाव चमचा हिंग, 2 मोठे चमचे मिसळपाव मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, मीठ चवीनुसार, 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला, 3 कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, 2 पिकलेले टोमॅटो, 1 कप सुक्या खोबऱ्याचे काप, 5 ते 7 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे आणि कोथिंबीर. गॅसच्या मध्यम आचेवर कढई गरम करून त्यामध्ये खोबऱ्याचे काप घालूया. खोबऱ्याचे काप सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. खोबऱ्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे, बाजूला काढूया. त्याच कढईमध्ये 1 छोटा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे, टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. टोमॅटो भाजून झालेला आहे. टोमॅटो आणि कांदा थंड झाल्यानंतर भाजलेलं खोबरे, लसूण, आले याचे पाणी न घालता छान मऊ पेस्ट करून घेऊया. पेस्ट छान बारीक वाटून झालेले आहे. आता आपण कट करायला घेऊया. चटकदार कोल्हापुरी मिसळ आहे म्हटल्यावर आज तेलाचा जरा जास्त वापर केलेला आहे. मोठे 3.5 चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर हिंग, बेडगी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला घालून 10 ते 15 सेकंद भाजून घेऊया. मिसळपाव मसाला घालूया. 4 ते 5 सेकंद मिसळपावचा मसाला भाजून घेऊया. मसाला भाजलेल्याचा भारी वास सुटलेला आहे. वाटून घेतलेली पेस्ट घालूया. ही पेस्ट तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. 5 ते 7 मिनिटे झाल्यानंतर पेस्ट छान तेल सुटेपर्यंत भाजून झालेली आहे. याच्यात 4 ग्लास पाणी घालूया. आपण मटकी शिजवताना मीठ घातल्यामुळे थोडंसंच मीठ घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मंद आचेवर हा कट उकळून घेऊया.
कटाला उकळी यायला लागलेली आहे, हलवून घेऊया. 10 ते 12 मिनिटे झाल्यानंतर कटाला छान उकळी आलेली आहे. आपला कट तयार झालेला आहे. आता बटाटे फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करूया. तेल गरम झाल्यावर हळद घालूया. हळद तेलामध्ये थोडी भाजून झाल्यानंतर स्मॅश केलेले बटाटे घालूया. मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता वेळ आली आहे ती मिसळ पाव सर्व करण्याची. अगोदरच ताटामध्ये पाव, लिंबू, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. एक असा मोठ्या आकाराचा कुंडा घ्यायचा आहे. त्यामध्ये बटाट्याची भाजी, शिजवून घेतलेली मटकी घालूया. मार्केटमध्ये मिसळ पावसाठी सेपरेट मिसळ फरसाण मिळतो. इथे मी तो फरसाण घेतलेला आहे. फरसाण घालायला अजिबात कमी पडायचं नाहीये, भरपूर फरसाण घ्यायचं आहे. आता वरून याच्यावर कट घालूया. कट कसा तर्रीबाज हवा, त्याशिवाय मिसळ पावची मजाच नाहीये. फोटो काढण्यासाठी वरून आणखी थोडीशी मटकी घालत आहे. तुम्ही मटकी घातली नाही तरी चालेल. चटकदार कोल्हापुरी मिसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. आजची ही चटकदार कोल्हापुरी मिसळची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल. धन्यवाद.